गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी आज सकाळी सोलापूर महानगरपालिका येथे ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. तसंच या परिसरात असलेल्या अनेक समस्या त्यांनी जाणून घेतल्या. याबाबत अनेक नागरिकांनी किल्ल्याच्या समस्या सांगितल्या. यावर बोलताना प्रणिती शिंदे यांनी आपण हा मुद्दा प्राधान्याने सोडू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
खरं तर माझे माझा संवाद साधणं हे वर्षभर चालूच असतं. गेले पंधरा वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं. गड्डमजींनी, गा गंजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचा, आशीर्वादाचा आशीर्वाद घ्यायचा ची संधी मिळाली. एक युद्ध लढत आहे, ही लढाई फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची आहे, ह्यांची आहे. हे शहरात राहतात, हे त्रस्त आहेत. या महापालिकेत ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या महापालिकेत अजून दोन वर्ष झाली इलेक्शन्स नाही आहेत, प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार चालला आहे. आज पाण्या पाणी पण इतकं विस्कळीत आहे सोलापूर शहरात, आठ आठ दिवसाआड पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं, पिवळ्या रंगाचं येतं. काही ठिकाणी हद्दपार असेल, आमचा पूर्व भाग असेल, तिथे रात्री एक दोनला पाणी सोडतात. आणि एकंदरीत शहरात पण कोणाकडे बघावं काय, आत्ताचे गृहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज लाईन झाली नाही आहे, ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात, कारण का प्रशासक आहे आणि नगरसेवकच नाही आहेत, निधी नाही आहे, झोनमध्ये कोणी नाही आहे. तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा सोलापूर शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे, विमान अजून यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे. ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली, आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल, पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की सहा महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे. आज सातवा महिना चालू आहे आणि विमान विमानसेवा सोलापुरात सुरू झाली नाही आहे. ही शोकांतिका आहे. आणि अनेक असे प्रश्न आहेत. आज रिक्षा बघतो आपण, रिक्षामध्ये दहा दहा लोक, लहान मुलं कोंबली जातात, कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण या ठिकाणी कार्यरत नाही आहेत. तर हे सगळे या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे. आणि गेले दहा वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही. नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली, त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते, पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार. एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी. म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिका आहे. म्हणून कृपया असं होऊ देऊ नका. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे. आणि तो आपला सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंततः बघत आहेत, कारण का दुष्काळ परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे, पाणी नाही आहे. वीस रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी एस टी लादली जाते. कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडला आहे. तर मला सांगा काय काम केलं मागच्या दहा वर्षात? आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता आणि सगळ्या जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी पंधरा लाख जमा करू शकतो, त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो. आणि तेच एकंदरीत करले लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेलाय, पण आता लोक फसणार नाहीत, त्यांचा विश्वासघात केला गेलाय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.